मला कसं समजेल मग? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण फक्त चर्चा करणार आहे की आजचा विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षा. तर हे स्पर्धा परीक्षा हे जे नाव आहे किंवा ही जी परीक्षा आहे त्या नावामध्येच खूप काही आहे की याचं नावच स्पर्धा आहे, ज्याच्यामध्ये खूप जास्त स्पर्धा असते, बरोबर आहे. मग ते स्पर्धामध्ये जर टिकायचं असेल, याचा दुसरा अर्थ आहे की तुम्हाला सिलेक्शन घ्यायचं असेल तर तुम्ही काय त्या ठिकाणी करायला पाहिजे की तुम्हाला ते सिलेक्शन होईल. याच्या काही स्टेप बाय स्टेप आपण चर्चा करणार आहोत, बरोबर आहे. आणि ही चर्चा करताना तुमचे जर काही प्रश्न असले तर तुम्ही विचारू शकता, बरोबर आहे. तर सुरुवात मी करतो की स्पर्धा परीक्षेमध्ये येण्या अगोदर तुम्ही कुठलं तरी एज्युकेशन तुमचं सुरू असेल, बरोबर आहे. आणि ते एज्युकेशन सुरू असताना तुम्ही एक तर दहावी झालेले असाल, बारावी झालेले असाल किंवा तुम्ही ग्रॅज्युएट झालेले असाल किंवा तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन तुमचं झालेलं असेल, काहीतरी तुम्ही एज्युकेशन नंतर विचार कराल की मला स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे. स्पर्धा परीक्षा म्हणजे नेमकं काय, पहिले तर ते आपल्याला समजायला पाहिजे, बरोबर आहे. मग आता स्पर्धा परीक्षा नेमकं काय? स्पर्धा परीक्षेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या एक्झाम होतात. त्या एक्झाम कोणत्या आहेत तर त्याची मी तुम्हाला आज परिपूर्ण माहिती देत आहे, बरोबर आहे. मग आता लक्ष द्या की त्या एक्झाम कोणकोणत्या आहेत. पहिले तर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झाम होतात, ज्याला सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झाम ज्या स्पेशल कंडक्ट करते staff selection commission. Staff selection commission हे काय आहे? स्टाफ सिलेक्शन कमिशन हे केंद्र सरकारचे जेवढ्याही पोस्ट आहेत किंवा केंद्र सरकारचे जेवढे डिपार्टमेंट आहेत त्या डिपार्टमेंटसाठी रिक्रुटमेंट भरती करण्याचं काम कोण करते? स्टाफ सिलेक्शन करते. उदाहरणार्थ इन्कम टॅक्स, बरोबर आहे. त्याच्यानंतर रेल्वेमधले काही पद, त्याच्यानंतर post, Indian post, income tax, अशा वेगवेगळ्या जे डिपार्टमेंट आहेत ह्या सगळ्या डिपार्टमेंटचे रिक्रुटमेंट करण्याचं काम कोण करते? ते करते स्टाफ सिलेक्शन कमिशन. नंतर एक वेगळी संस्था जी सेंट्रल गव्हर्नमेंटचे जॉब जे आहे त्याच्यावरती करते, ती काय आहे? रेल्वे. रेल्वे विभागामार्फत एक स्पेशल भरती त्याच्यामध्ये दिलेली असते. त्याच्यानंतर तिसरं की ज्याला आपण म्हणू की I B P S. I B P S काय करते? स्पेशल बँकिंग एक्झाम जे आहे त्या कंडक्ट करते, बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये सर्व नॅशनलाइज बँक जे आहे त्यांची रिक्रुटमेंट होते, त्याचे प्रकार आहे, त्याचे वेगवेगळ्या पोस्ट आहे. जसं I B P S clerk म्हणून एक रिक्रुटमेंट येते, प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून येते, scale one scale two officer म्हणून येते, आर आर बी जे आहे त्या पण त्या रिक्रुटमेंट कंडक्ट करतात, बरोबर. हे झालं सेंट्रल गव्हर्नमेंट बद्दलची माहिती. आता राहिलं की याच्या व्यतिरिक्त काय आहे, तर ज्या फोर्सेस मधले जॉब आहे, डिफेन्स मधले जो जॉब आहेत, जसं बी एस एफ कधी कधी आपली वेगळी रिक्रुटमेंट काढते, बरोबर आहे. त्याच्यानंतर <clears throat> काही सी आर पी एफच्या वेगळ्या रिक्रुटमेंट त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या रिक्रुटमेंट मी तुम्हाला सांगितलं. आता लक्ष द्या की त्याच्यासोबत आपल्याला हे माहीत पाहिजे की राज्य सरकारच्या कोणकोणत्या त्या ठिकाणी रिक्रुटमेंट आहेत, बरोबर आहे. तर राज्य सरकारच्या रिक्रुटमेंट आपल्याला माहीत आहे. सर्वात पहिले राज्य सरकारमध्ये स्पर्धा परीक्षेचं नाव घेतलं की ते आपल्याला आठवते एम पी एस सी, बरोबर आहे. एम पी एस सी काय करते, तर एम पी एस सी ज्या <clears throat> post आहेत वेगवेगळ्या त्या पोस्टसाठी एक्झाम कंडक्ट करते. उदाहरणार्थ राज्य सेवेच्या मार्फत ते वेगवेगळ्या ज्या आहेत त्या एक्झाम कंडक्ट केल्या जातात. आणि त्याच्यानंतर मग जशी कंबाईनची एक्झाम आहे, बरोबर आहे, त्याच्यामध्ये P S I, S T I, A S O, M P S C clerk ह्या एक्झाम ज्या आहेत ती एम पी एस सी conduct करते. आता याच्या व्यतिरिक्त एम पी एस सीच्या व्यतिरिक्त कोणत्या एक्झाम असतात ज्या महाराष्ट्र सरकारमध्ये तुम्हाला जर जॉब पाहिजे असेल तर तुम्ही त्या एक्झाम देऊ शकता, बरोबर आहे. मग आता <clears throat> separate असे काही डिपार्टमेंट आहे ज्या की आपले रिक्रुटमेंट काढतात. उदाहरणार्थ तलाठी एक्झाम जी आहे महसूल विभागाची, ती एक वेगळी ऍड आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटते, बरोबर आहे. तलाठी तलाठी नंतर आपण जर पाहिलं तर महिला व बालविकासची ऍड कधी कधी आपण पाहतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर भूमी अभिलेखची आता रिसेंट ऍड आपण पाहिली होती, जाहिरात आपण पाहिली होती भूमी अभिलेखची. मग आता हे सगळं करत असताना ह्या ज्या सगळ्या तुम्हाला सांगितल्या अशा बऱ्याच रिक्रुटमेंट महाराष्ट्र सरकारतर्फे त्या ठिकाणी घेतल्या जातात, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर मग एक <clears throat> वेगळा भाग आहे तो आहे Poliice bharti, बरोबर आहे. गृह विभागामार्फत त्याला <clears throat> त्या जागांना मंजुरी मिळते आणि त्या त्या जिल्ह्यातील नियोजन समितीच्या मार्फत ते जे आहे जिल्हा नियोजन समिती पोलीस विभागामार्फत ती भरती जी आहे ती त्या ठिकाणी प्रक्रिया ती राबवली जाते. मग आता अशा वेगवेगळ्या परीक्षा आहेत, त्याच्यामध्ये एक जे आहे ते आहे की staff selection commission. Staff selection कमिशनची एक एक्झाम जी आहे तर ती सर्वात जास्त जे लोक तयारी करतात ती आहे S S C G D. S S C G D मध्ये आपल्याला खूप जास्त प्रमाणात जे आहे ते विद्यार्थी तयारी करताना दिसतात. याचं कारण काय असेल? याचं कारण हे आहे की S S C G D मध्ये निघणाऱ्या ज्या रिक्रुटमेंट आहे त्याची जी संख्या आहे ती भरपूर आहे. ती संख्या किती असते? ते हजारांवर असते आणि ती एक दोन हजार नाही तर तब्बल चाळीस ते पन्नास हजारापर्यंत त्यामध्ये रिक्रुटमेंट निघते. त्यानंतर सर्वात जास्त कोणत्या एक्झाम आहे की ज्याच्या सर्वात जास्त जागा निघतात? मी काही एक्झाम जे आहे त्यांच्याबद्दल बोलतो. उदाहरणार्थ बघा, रेल्वे ग्रुप डी दोन हजार एकोणावीस एक लाख पाच हजार पदांसाठी भरती झाली.
आता दोन हजार पंचवीस तेहतीस हजार काहीतरी जागा आहेत, बरोबर आहे. त्या तेहतीस हजारांसाठी ती ग्रुप डी ची जाहिरात आली. त्याच्यानंतर <clears throat> police bharti मागच्या वेळेस तुम्ही पाहिली दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस मध्ये पंधरा हजारांसाठी ती रिक्रुटमेंट आलेली आहे पोलीस भरतीची, बरोबर आहे. तर ह्या दोन पॅरलल चालणार आहे, एक S S C G D police bharti आणि नंतर एक आहे रेल्वे ग्रुप डी. या तीनही परीक्षांची जास्तीत जास्त विद्यार्थी तयारी करतात. मग याच्यानंतर का फक्त ह्या तीनच अशा एक्झाम आहेत किंवा ज्याची आपण तयारी करायला पाहिजे? आणि या तीनही एक्झामची विशेषता ही आहे की या तीनही एक्झाम मध्ये तुम्हाला फिजिकल म्हणजे तुम्हाला मैदानी चाचणी त्या ठिकाणी द्यावी लागते. S S C G D आणि रेल्वे ग्रुप डी ह्या दोन अशा एक्झाम आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला पहिले पेपर द्यावा लागतो, पेपरमध्ये एक कट ऑफ लागतो, तो कट ऑफ तुम्ही क्लिअर केला तर मग तुम्हाला त्या ठिकाणी मैदानी चाचणी म्हणजे ग्राउंड तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं राहील. आणि पोलीस भरतीमध्ये त्याच्या उलट आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला पहिले ग्राउंड म्हणजे फिजिकल टेस्ट तुमची होईल आणि त्या बेसवर त्या कट ऑफवर तुम्हाला <clears throat> police भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन होईल. मग आता हे झालं आपण की सर्वात जास्त जागा ज्या निघतात, ज्या हजारोंवर असतात त्याबद्दल आपण बोललो. याच्या व्यतिरिक्त काही एक्झाम आहेत का? तर भरपूर एक्झाम आहेत, बरोबर आहे. डी आर डी ओची एक वेगळी एक्झाम असते, बरोबर आहे. आणि त्याच्यासोबत अशा बऱ्याच डिपार्टमेंट आहे त्या आपल्या वेगवेगळ्या एक्झाम करतात. मग <clears throat> आपला विषय काय आहे, मी तुम्हाला एक फक्त एक्झामची माहिती दिली की स्पर्धा परीक्षा म्हटलं की डोळ्यासमोर काय येतं, एक्झाम, त्यामधली स्पर्धा आणि त्या स्पर्धेबद्दल आपण बोललो. आता आपल्याला बघायचं आहे की आजचा जो विद्यार्थी आहे आणि स्पर्धा परीक्षा आहे याचं नातं कसं आहे, किंवा तुम्हाला जर सक्सेस व्हायचं असेल स्पर्धा परीक्षेमध्ये तर तुम्ही त्या ठिकाणी काय करायला पाहिजे. काही गोष्टी मी आज अभ्यासाचं काहीच बोलणार नाही, पण एका स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे त्याबद्दल मी आता काही आपले विचार मी तुमच्यासोबत मांडणार आहे. तर तेही तुम्ही पाहायचं की याच्याशी तुम्ही किती सहमत आहे, बरोबर आहे. पहा, स्पर्धा परीक्षेची तयारी करणं म्हणजे तुम्हाला जर विचारलं की एक कोणती गोष्ट तुम्हाला पाहिजे की जी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना जी महत्वाची आहे, सर्वात पहिली गोष्ट की तुमच्यामध्ये पेशन्स असणं म्हणजे काय, तुमच्यामध्ये संयम असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही विचाराल कारण काय, स्पर्धा परीक्षेची जर तयारी करायची आहे त्याच्यामध्ये संयम का बरं आवश्यक आहे, कारण <clears throat> recruitment ज्यावेळेस आपली येते त्यावेळेस लागणारा जो कालावधी आहे, तुम्ही जर एम पी एस सी पाहिलं साधारण दोन वर्ष एक रिक्रुटमेंट कंप्लीट व्हायला लागते. रेल्वे ग्रुप डी ची तुम्ही दोन हजार पंचवीस ची जर ऍड पाहिले तर त्याच्यानंतर ते कोर्ट केस सुरू आहे, बरोबर आहे. आणि आदरणीय कोर्टाने तो जो काही रिझल्ट दिला त्याच्यानंतर आता एक्झाम डेट आले आहे, त्याच्या पुढे मग ती रिक्रुटमेंट प्रोसेस तशी सुरू राहील. S S C G D G आहे त्या जर कम्पेअर केलं तर त्याची प्रोसेस जी आहे ती फास्ट असते. Police bharti ही साधारण दोन ते चार महिन्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी ती प्रोसेस कंप्लीट होते. मग संयम कशासाठी पाहिजे की काही लोकांचा पहिल्या वेळेस तुम्ही जर पेपर दिला त्याच्यामध्ये काही लोकांना सिलेक्शन होणार नाही, काही लोकांचं होईल. आणि मग तुम्हाला अशा किती परीक्षा द्याव्या लागतील आणि त्या परीक्षा देताना ज्या अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागते त्यासाठी त्या पेशन्स असणं खूप आवश्यक आहे. मी असे कितीतरी विद्यार्थी पाहिले की ज्यांचा अभ्यास जो आहे तो खूप व्यवस्थितरित्या झालेला होता, पण एका कालावधीनंतर त्यांनी सोडून दिलं. त्यांनी ती आशा जी आहे, बरोबर आहे, तर ती आशा सोडून दिली आणि मग का काही जर वेळ त्यांनी कंटिन्यू केलं असतं तर कदाचित त्यांचं सिलेक्शन झालं असतं. स्पर्धा परीक्षेमध्ये पहिली गोष्ट, जर तुम्हाला यश मिळवायचं असेल सर्वात पहिल्या की तुमच्यामध्ये पेशन्स हा संयम जो आहे हा एक गुण आहे की जो तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये पाहिजे, बरोबर आहे. आणि आता आपण चर्चा करणार आहोत की जे वेगवेगळ्या गोष्टी आहे अभ्यासापेक्षा महत्वाचं काय आहे, बरोबर आहे. सर्वात पहिले एक लक्षात घ्या, स्पर्धा परीक्षेची जर तयारी करत आहे तर सर्वात पहिले की हा निर्णय कोणाचा आहे ते ठरवा, बरोबर आहे. हा निर्णय तुमचा आहे. मग ज्यावेळेस तुम्हाला यश मिळालं तर त्याचं जे क्रेडिट आहे ते तुम्हाला मिळेल, आणि जर तुम्हाला फेल्युअर आलं, त्याच्यामध्ये जर तुम्हाला अपयश आलं तर त्याचाही जबाबदारी तुम्हाला स्वतःच घ्यावी लागेल, बरोबर आहे. तुम्ही ज्यावेळेस तयारी करता त्यावेळेस उदाहरणार्थ मी असे विद्यार्थी पाहिले की फॉर्म भरला, अभ्यास केला, सिलेक्शन झालं, सिलेक्शन झाल्यानंतर तरी कंप्लेंट आहे की सर या जॉबमध्ये हे एवढं काम आहे आणि याच्यापेक्षा जर मी दुसरी तयारी केली असती तर बरं झालं असतं, बरोबर आहे. आज तोच जॉब मिळवायला हजारो लोक लाईनमध्ये आहेत आणि तो ज्यांना मिळाला आहे त्यांची कंप्लेंट आहे की याच्यामध्ये वर्कलोड जास्त आहे. तर हे जर टाळायचं असेल तर सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही तयारी करत आहे त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती घ्या की आपण कशाची तयारी करत आहोत, त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे जॉब आहे आणि त्यामध्ये ते जॉबमध्ये तो वर्क कल्चर काय आहे, तिथं कशा प्रकारचं काम केलं जाते, त्यामध्ये किती आपल्याला सॅलरी मिळेल आणि त्या जॉबमध्ये आपण सॅटिस्फाईड लाईफ जगू शकतो का, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर तयारी सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही ते ठरवलेलं पाहिजे की तुम्हाला काय करायचं आहे, बरोबर आहे. आणि मग ह्या नंतर येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या तुम्हाला येणार नाही. सर्वात महत्त्वाचं की स्पर्धा परीक्षेची तयारी करताना कधीही सुरुवातीला हे कोणाला सांगू नका की मी एका वर्षात ही पोस्ट जी आहे ती क्लिअर करेल, कारण स्पर्धा परीक्षेमध्ये कधी काय होईल ते सांगता येत नाही. कधी काय याचा अर्थ काय, याचा अर्थ हा आहे की रिझल्टला किती वेळ लागेल, तुम्हाला ते सक्सेस मिळेल का, बरोबर आहे, ते सांगता येत नाही. आणि मग माणूस सर्वात जास्त दुःखी जेव्हा होतो, जेव्हा एखादी गोष्ट ठरवतो आणि ती गोष्ट जर पूर्ण नाही झाली तर मग त्याचं दुःख जे आहे ते जास्त होते. तर स्पर्धा परीक्षेची तयारी करताना सर्वात महत्त्वाचं काय आहे की तुम्ही किती त्याबद्दल सिरियस आहे आणि त्याचा अभ्यास करताय त्याच्यावर ते सगळं डिपेंड आहे की तुम्हाला यश मिळेल का नाही मिळेल. यश मिळेल का नाही मिळेल हे तुमची आजूबाजूची परिस्थिती, त्यावेळेसची तुमची परिस्थिती आणि तुमची मेहनत, तुमची जिद्द, तुमचा आत्मविश्वास किती आहे या सगळ्या गोष्टींवर ते डिपेंड आहे की तुमची तयारी किती होईल, बरोबर आहे. एक पॅरेंट्स म्हणून जर आपण पाहिलं, एक पालक म्हणून जर आपण पाहिलं तर त्यांच्या ज्या आशा असतात, बरोबर आहे. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना हे असते की मोटिवेशनल व्हिडिओ आपण पाहतो, बरोबर आहे, की काय केलं म्हणजे तुम्ही मोटिवेट राहसाल, बरोबर आहे. इन्स्पायर होणं वेगळं, मोटिवेट होणं वेगळं, बरोबर आहे. दुसऱ्याकडून तुम्ही इन्स्पायर झाले, कोणाला पाहून तुमच्यामध्ये एक जिद्द निर्माण झाली, बरोबर आहे, आणि स्वतः स्वतः तुम्हाला वाटलं की तुमच्यामध्ये ती जिद्द असायला पाहिजे, बरोबर आहे. त्याच्यासाठी एक स्वतःला काहीतरी कारण पाहिजे आणि ते जे पेटलेली जी जिद्द आहे तर ती कंटिन्यू राहिली पाहिजे, याच्यासाठी एक कुठलं तरी कारण पाहिजे. मला वाटते स्वतःच्या आईवडिलांकडे जर पाहिलं तर याच्यापेक्षा दुसरं मोटिवेशन काहीच नाही. मोटिवेशन म्हणजे तुम्हाला काही वेळ करता जशी एखादी पेनकिलर डॉक्टरकडून आपण घेतो, जर आपल्याला एखाद्या स्नायूमध्ये दुखापत झाली तर पेनकिलर जशी दिल्या जाते ते काही वेळासाठी तो पेन होऊ नये म्हणून त्यासाठीची पेनकिलर म्हणजे ते मोटिवेशन दुसऱ्याकडून ऐकलेलं आहे. सेल्फ मोटिवेशन हे सर्वात मोठं मोटिवेशन असते आणि ते तुम्हाला त्या ठिकाणी असायला पाहिजे. कुठलं तरी एक कारण घ्या, ते एक कारण ठरवा की याच्यासाठी मला म्हणून माझा रिझल्ट आणायचा आहे आणि ते कारण दररोज एकदा सकाळी उठल्यानंतर तुम्हाला आठवायला पाहिजे. आणि नंतर मग तुम्ही जर तुमचा पूर्ण दिवस कसा त्याच्यासाठी तुम्ही मोटिवेट राहता त्याचा अनुभव तुम्ही घेऊ शकता. बरोबर आहे. कारण की स्पर्धा परीक्षेमध्ये तयारी करणारी संख्या जी आहे ती हजारोवर आहे. मग त्या हजारो विद्यार्थ्यांमध्ये आपलं सिलेक्शन कसं होईल त्यासाठी आपण काय वेगळं केलं पाहिजे म्हणजे माझं त्याच्यामध्ये सिलेक्शन होईल. दोन गोष्टी असतात, एक हार्डवर्क आहे आणि एक स्मार्ट वर्क आहे. हार्डवर्क आणि स्मार्ट वर्क या दोघांचा ज्यावेळेस एकत्र तुम्ही योग आणसाल, म्हणजे ह्या दोन गोष्टी जेव्हा एकत्र येतील त्यावेळेस यश मिळवणं जे आहे ते एकदम सोपी आहे. बरोबर आहे. मी जर आज पाहिलं अभ्यासिका आहेत, बरोबर आहे, तर अभ्यासिकेमध्ये असे मी विद्यार्थी पाहिले जे सकाळी आठ ते रात्री आठ पर्यंत अभ्यास करतात. मग मला सांगा की एक विद्यार्थी जर त्या बारा तासापैकी किमान सहा तास जरी तो पूर्ण हंड्रेड पर्सेंट कॉन्सन्ट्रेट करून जर अभ्यास करत असेल आणि एक विद्यार्थी जर एक तास अभ्यास करत असेल तर मग जो सहा तास अभ्यास करेल त्याचा रिझल्ट येण्याची शक्यता जास्त आहे. फक्त एक अट आहे की त्यांनी विशिष्ट पद्धतीनेच अभ्यास केला पाहिजे. मी असेही उदाहरण पाहिले की एक विद्यार्थी दोन तास अभ्यास करत होता, दुसरा चार तास अभ्यास करत होता, पण जो दोन तास अभ्यास करत होता त्याचा रिझल्ट आला. त्याचं कारण आहे की त्यांनी वापरलेल्या पद्धती जी आहे त्या व्यवस्थित होत्या किंवा त्या योग्य होत्या. आणि जो चार तास अभ्यास करत होता तो अभ्यास करत नाही असं नव्हतं, तोही अभ्यासच करत होता, पण त्यांनी निवडलेला अभ्यासाचा मार्ग चुकीचा होता, त्याच्या पद्धती ज्या आहेत त्या चुकीच्या आहेत. त्याच्यामुळे तुम्ही काय मटेरियल वापरता, बरोबर आहे, कशामधून कोणत्या पुस्तकामधून अभ्यास करता, बरोबर आहे, आणि कशा प्रकारचा अभ्यास तुम्ही करता त्याला खूप महत्व आहे. तर ते एक तुम्हाला भान असायला पाहिजे की एक्झाम ओरिएंटेड आपला अभ्यास सुरू आहे का आणि ज्याच्यामुळे परीक्षेमध्ये आपला रिझल्ट येईल अशा प्रकारचा अभ्यास आपला सुरू आहे का, ते तुम्हाला पाहणं खूप महत्वाचं आहे. बरोबर आहे. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये मी बरेच काही अशा गोष्टी पाहिल्या ज्या अशक्य वाटत होत्या त्या शक्य झाल्या आणि बरेच काही उदाहरणं जे आहेत ते माझ्याजवळ आहेत किंवा मी प्रत्यक्ष पाहिलेले आहेत, काही माझ्या विद्यार्थ्यांचीही उदाहरणं आहेत. बरोबर आहे की पाहिल्यानंतर ज्या विद्यार्थ्याबद्दल त्याचे नातेवाईक किंवा मित्रांपैकी कोणीही बोलत नव्हतं की याचं सिलेक्शन होईल, पण अशा सिलेक्शन होतानाही त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालं फक्त स्वतःच्या जिद्द आणि त्याच्या आत्मविश्वासामुळे. बरोबर आहे. अशा प्रकारे स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना खूप काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. फक्त त्याच्यामध्ये लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही अभ्यास करता, स्पर्धा परीक्षेचा जेव्हाही तुम्ही अभ्यास करता, तर हा अभ्यास करताना अभ्यास हा कशासाठी म्हणून तुम्ही करत आहे हे सर्वात महत्वाचं आहे, बरोबर आहे. शाळेमध्ये ज्यावेळेस आपण अभ्यास करतो तेव्हा आपल्याला असं वाटते की ह्या शाळेमध्ये, बरोबर आहे, सगळ्यांना नाही पण काही विद्यार्थ्यांना असं वाटते की सकाळी अकरा वाजतापासून ते पाच वाजेपर्यंत हा वेळ जो आहे तो आपण इथं आलेला आहोत आणि आपल्याला हा वेळ अकरा ते पाच, कधी पाच वाजताची त्या ठिकाणी तो टोल वाजतो आणि मी घरी जातो असं झालेलं असते. आणि जर तो बेसिकचा आपण अभ्यास केला तर मला असं वाटते की आठवी नववी दहावीमध्ये जे आपण शिकतो तेच पुढे स्पर्धे परीक्षेमध्ये आपल्याला कंटिन्यू असते किंवा तो सिलेबस जो आहे तो स्पर्धा परीक्षेमध्ये असतो. याच्याबद्दल बरीच काही माहिती आपण पुढे पाहणार आहोत. स्पर्धा परीक्षा आणि आजचा विद्यार्थी यांनी काय, आजच्या विद्यार्थ्यांनी काय काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे त्याबद्दल आपण चर्चा केली. निश्चितच पुढच्या वेळेस आणखी एक दुसरा टॉपिक घेऊन आपण पुन्हा ती चर्चा करणार आहोत. सध्या थांबतो, धन्यवाद. सध्या थांबतो, धन्यवाद.
धन्यवाद. काही दिले नाही वीस मिनिटात. ठीक आहे.